हे जुन्नर तालुक्यातील तळेरान गावातील
काळूबाईचा
श्री क्षेत्र आई काळूबाई देवस्थान. तुम्ही जर मुंबईकडून येत असाल तर मुंबई माळशेज घाट उतरल्यानंतर काही वेळातच पारगाव गाव येते. त्याच्याच उजव्या हाताला वळण घेतल्यावर तळेरान गावचा रस्ता येतो. तळेरान गावात आल्यावर आई काळूबाई देवस्थानच्या पायऱ्या आपल्या समोर दिसतात. किंवा तुम्ही जर जुन्नरवरून येत असाल पुणे मार्गे तर गणेश खिंडी मार्गे येऊन पारगावला आल्यानंतर डाव्या हाताला वळण घेऊन तळेरान या गावात गेल्यानंतर तिथेच आई काळूबाई देवस्थान आहे. व्हिडिओ किंवा ब्लॉग बनवायचं हे कारण हे देवस्थान हिडन म्हणजे कोणी तिथं तसं जात नाही किंवा कोणाला माहीत असेल किंवा नाही, पण खूप छान व नैसर्गिकरित्या सुंदर असे नटलेले आहे. तिथे स्टार्टिंगच पॉईंट म्हणजे पायऱ्या आपण स्टार्ट केल्यानंतर पूर्ण दोन्ही साईडला हिरवीगार झाडं मेन नटलेलं आहे. शांत वातावरण, काही गजबज नाही, घाण नाही, कचरा नाही, एकदम नॅचरल असे आहे. वरती गेल्यानंतर खूप सुंदर असं निसर्गरित्या भरलेली झाडे झुडपे आहेत, पूर्ण हिरवंगार वातावरण आहे वर. आणि जर तिथे दोघे असाल तर थोडं काळजीने जावं लागतं आणि 4-5 ग्रुप जर असेल तर खूप मजेशीर आहे. मंदिराच्या वरती पण जायला जागा आहे. तुम्हाला जर निसर्गरम्य ठिकाणी जायला आवडत असेल तर जरूर या ठिकाणी भेट द्या. फक्त यात्रे दिवशी किंवा इतर सुट्टी दिवशी न जाता ऑड डेला जा, कारण की गर्दी मिळत नाही व आपण फिरण्याचा आनंद घेऊ शकतो. धन्यवाद.
गार डोंगराची आव्हान बाईला सोसना गारवा.
डोंगराची आव्हान बाईला सोसना.
लिंबू नारळ घेऊन हाती काळूबाईला विनवू किती.
काळूबाईला विनवू किती, काळूबाईला विनवू किती,
लिंबू नारळ घेऊन हाती काळूबाईला विनवू किती.
काळूबाईला विनवू किती, काळूबाईला विनवू किती.
या आईचा काळूबाईचा, या आईचा काळूबाईचा छबिना मिरवण बाईला सोसना गारवा. गार डोंगराची आवन बाईला सोसना गारवा.
गार डोंगराची हवन बाईला सोसना गारवा.
लहान थोर जमून येती काळूबाईचं दर्शन घेती.
काळूबाईचं दर्शन घेती, काळूबाईचं दर्शन घेती,
लहान थोर जमून येती काळूबाईचं दर्शन घेती.
काळूबाईचं दर्शन घेती, काळूबाईचं दर्शन घेती.
या आईची काळूबाईची, या आईची काळूबाईची जत्रा ही भरवण बाईला सोसना गारवा. गार डोंगराची आवन बाईला सोसना गारवा. गार डोंगराची आवन बाईला सोसना गारवा. काळूबाईचं गार डोंगराची हवन बाईला सोसना गारवा. गार डोंगराची हवन बाईला सोसना गारवा. गार डोंगराची हवन बाईला सोसना गारवा.
गार डोंगराची हवन बाईला सोसना गारवा. गार डोंगराची हवन बाईला सोसना गारवा.